नमस्कार, जाणून घेऊयात महाराष्ट्रासह देशातील सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या मार्केट कोणत्या रेंजमध्ये आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितले तर जे आहे आता लातूरमध्ये बाजारभाव जर बघितले तर जे आहे चार हजार दोनशेपर्यंत स्थिरावलेले आहे. उदगीरमध्ये सुद्धा चार हजार दोनशेपर्यंत मार्केट गेलेले आहे. नगर जिल्ह्यात मार्केट चार हजार तीनशेपर्यंत आहे. एक दोन वाकलांना बाजारभाव चांगला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे पुढील काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात बदल होऊ शकतो असा अंदाज आहे. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे बदल पाहायला मिळत नाही. बाजारभाव मागच्या जवळपास जे आहे बऱ्याच दिवसापासून जैसे ते तैसे पाहायला मिळत आहे आणि बाजारभाव जे आहे कमीत कमी या ठिकाणी शेतकऱ्यांना पाच हजार रुपये मिळालेच पाहिजे अशी मागणी आपल्या चॅनलद्वारे आपण बऱ्याच दिवसापासून करत आहे आणि सरकारने सुद्धा आता तातडीने याकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि बाजारभाव कसे वाढतील यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती वा बाजारभाव जे या ठिकाणी याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.